हरिओम, मी सोनाली विरा आपले स्वागत करते राधाकृष्ण वधूवर सूचक या यूट्यूब चॅनलवर. श्रद्धावानांसाठी वधूवर सूचक सेवा. चला तर मग सुरू करूया एक बापूंवरील छानशी कविता. कवितेचे नाव आहे कैवल्याचा ठेवा. नयनात सामावून आत येई रूप तुमचे, दाटे हृदयात भक्ती, कणकण होत जाई माझा अनिरुद्ध गती, शब्द शब्द उमटती कागदावरती, कवितेतून प्रगटे स्वयं तूच तू, कृपा तीच माझ्यावरती, वाचता तीच कविता झरझर अश्रूही झरती, करवुनी घेरे देवा मज करवी अशीच सेवा, शब्द बनून तूच यावा अश्रूंमधूनही झरावा, मध्यस्थ मजला करुनी मिळवून देई आनंद प्राप्ती, ह्याशिवाय काही सेवा हातून घडली ना देवा, हृदय माझ्या जपीन मी हाच कैवल्याचा ठेवा, माझ्या अनिरुद्ध देवा, माझ्या अनिरुद्ध देवा. कशी वाटली कविता? आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीत कोणी श्रद्धावान वधूवर शोधत असाल तर आमच्याशी नक्की संपर्क करावा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन कवितेसह. हरिओम. श्रीराम अंबज्ञ नाथसंवित.